तर बाप्पा निघाले त्यांच्या घरी. गुड मॉर्निंग मंडळी आणि तुम्हा सर्वांना अ व्हेरी गुड मॉर्निंग. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. जसं की रोजचं डेली रुटीन आहे तोच मी फॉलो करते. छान अशी साडी नेसली होती आणि खरं सांगते, बाप्पा आज चाललेत ना, खूप वाईट वाटत होतं. तर दिवसाची सुरुवात माझी झाली चहा करण्यापासून आणि चहा पिल्याशिवाय माझा दिवसच निघत नाही. त्यानंतर म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा. आता बाप्पांसाठी प्रसाद पण करायचा होता आणि नैवेद्य पण. त्यासाठी म्हणलं पटकन घरातली आहेत ती कामं आवरून घ्यायची. आणि लेकरं आज घरीच होते, तर स्कूलला काय सुट्टी काय नव्हती, पण त्यांचा खूप आग्रह होता की त्यांनी आज घर घरीच राहावं म्हणून. आणि लेकरांचं कसं, बाप्पांचं आणि लेकरांचं एक वेगळंच कनेक्शन असतं, त्यामुळं मी पण त्यांना काही जास्त फोर्स केलं नाही. तर मग ती घरी होती आणि माझा स्वयंपाक चालू होता, कारण की कारभारी आणि मामा जाणार होते गावाकडे. त्यामुळे मी म्हणलं पटकन स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावा, नंतर बाकीचे कामं करावं. तर त्यांना जेवायला वगैरे दिल्याने लगेच मी पूजा करून घेतली. तर लास्टची पूजा होती बाप्पा आमच्या घरी, आता लास्टचा दिवस आहे त्यांचा, म्हणून खूप छान अशी पूजा वगैरे केली. नंतर बसली बाप्पांचा नैवेद्य करायला. तर इथे मी मोदक करत होते आणि ते पण तळणीचे. तुम्हाला माहिती आहे की मला उकडीचे मोदक काय जमत नाही, पण जे जमते तेच केलं, जास्त काही करायचा प्रयत्न पण नाही केला. आणि खरं खूप वाईट वाटत होतं, असं वाटत होतं की बाप्पा कधीच आपल्या घरातून जाऊ नये, पण ते आपण काही करू शकत नाही, कारण की त्यांना जसं आणलं आहे तसं वा त्यांना विसर्जन पण करावंच लागतं. तर इकडं सगळं मी करून घेतलं होतं आणि लगेच मी लागले होते आता प्रसाद बनवायला, म्हणजे महाप्रसाद. म्हणजे माझी खूप इच्छा होती की बाप्पांना निरोप देण्याच्या आधी माझ्या घरी ना काही थोडेसे लेकरं मी जेवू घालावे म्हणून. ते तर प्रसादाला मी खिचडीच केली होती आणि सगळ्या श्रेयाच्या मैत्रिणी आल्या होत्या. आता आमच्या गल्लीत मुलं काही नाहीत, सगळ्या मुलीच आहेत, त्यामुळे मग त्यांनी छान असा प्रसादाचा आनंद घेतला. नंतर मग आम्ही सर्वांनी मिळून आरती केली बाप्पांची आणि लास्टची आरती डोळ्यात अश्रू आणि मनात दुःख घेऊन बाप्पांची आरती करत होतो आम्ही. आणि खरंच बाप्पांना गुड बाय करताना असं मन असं भरून येतं. आणि फायनली बाप्पा आता निघाले त्यांच्या घरी जाण्यासाठी. तर यावर्षीसारखे पुढच्या वर्षी पण बाप्पा आपल्यापर्यंत लवकर येतील तीच इच्छा होती मनात, आणि म्हणून आम्ही आता बाप्पांचं आता विसर्जन करायला चाललो आहे. तर विसर्जन करायला आम्ही काय डायरेक्ट गेलो नाही, तर आम्ही आमच्या गल्लीतलं जे मोठं गणपती आहे म्हणजे मंडळाचं, तिथं नेऊन बाप्पांना आता आधी ठेवणार होता. तर बाप्पा इथं आपल्या घरी जाण्यासाठी निघाले आणि आम्हाला खूप वाईट वाटत होतं. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून.